तर रामकृष्ण हरी. आता ओवळणी चालू आहे यांचीवाली.
पिढा पिढा जाऊन बळीचं राजे. निघला का ग?
चालू आहे.
तुझं नाही अशी धक्का तो स्वतः चालून देत राहील येणार आहे.
असं का?
हम्म.
बरं बरं बरं.
एवढ्या नको दिवशी धक्का, एवढे काय करायचं काय. आमचं बाजूला ठेव, पाया पडू दे मला.
हां, काय बाबा.
हम्म. आमची सीताक्का आहे, रामकृष्ण हरी मंडळी, आणि प्रत्येक दिवाळीला येत असते ती. तर तिचं घर आहेत, म्हणजे आमच्या वडिलांच्या, माझ्या आईच्या याच्या जुन्या याच्यापासून येते ती. वडिलांचे म्हणजे वडील तर पाच सहा वर्षापूर्वी मयत झालेले आहे, परंतु जशी माझ्या वडिलांची आणि तिच्या मिस्टरची जशी ओळख होती तशी भरपूर दिवसापासून येत होती ती. तर अजून पण तिने परंपराने पिढा चालूच ठेवलेली आहे आणि ती येत असते दरवर्षी ववळण्यासाठी मला आणि मुलाला. तर रामकृष्ण हरी मंडळी, व्हिडिओ संपूर्ण बघा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आता मुलाची ओवाळणी चालू आहे. थांब थांब.
वाळायला आले आहे. तर मला तर माहिती बोलायचं.
सांग ना तू.
तर आत्या आज वाळायला आली होती.
हां, काय करता येते म्हण ना.
तर कायम दिवाळीला येत राहत्या.
हां, आमच्या आजीची आणि त्याचं मित्रपणा आहे म्हणा, असं म्हण ना, सांग ना दाडा दाडा.
तर आजीचा आणि त्यांचा मित्र पण आहे.
हां, आम्हाला सोडित नाही म्हणा.
तर तर दर दिवाळीला येत राहते त्या.
हां.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये.